बरोबर की नाही? आणि तुमची सर्वांची जी कुळदेवी आहे ती माझी भवानी माता आहे. भवानी मातेचं वर्णन करावं म्हणून माझ्या गोकुळताईने सांगितलं, दादा तुझ्याशिवाय कोण सांगणार नाही रे. तुझं जे अगर असू दे नाही तर काय असू दे मला माहित नाही, माझ्या देवीचं फक्त मला कळावं. विठ्ठल. कारण ज्या कुळापासून, ज्या देवाच्या कुळापासून मायबाप संतती निर्माण झाली ते कुळदैवत मानलं गेलं. ज्यावेळेस ब्रह्म विष्णू महेश एकत्र बसले, हजारो वर्ष एकत्र बसल्यानंतर ते म्हणले कुठपर्यंत असं तिघांनीच बसायचं, काहीतरी खेळ काढू. बरं का महाराज, त्यांना खेळ काढला. भगवान शंकराला सांगितलं, जन्माला आल्यानंतर निर्गुण स्वरूपामध्ये तुमचा मृत्यू झाला, मरायचं कसे हे तुम्हाला माहित आहे. भगवान विष्णूला सांगितलं, तुम्ही त्याचं संगोपन केलं, संरक्षण केलं, तुम्हाला संरक्षण माहित आहे. भगवान शंकर निर्गुण स्वरूपामध्ये मरण पावलं, त्यांना मरण माहित आहे. आणि त्याच्याच नाभी कमळातून विष्णूच्या देठ आला आणि त्या देठापासून एक देव जन्माला आला, त्याचं नाव आहे ब्रह्मदेव.
ब्रह्मदेव.
त्याला सांगितलं जन्माला येतं कसे आहे तुम्हाला माहित आहे, हे खातं तुमच्याकडे. तिघांनी तीन खाते वाटून घेतली आणि तीन खाते वाटून घेतली, पण तिघांनी कुणी कुणाच्या खात्यात ढवळाढवळ केली बरं का?
नाही.
कुणी कुणाच्या खात्यात ढवळाढवळ केली नाही, कारण त्यांचा जन्मच असा आहे. बरं का, त्याचा जर विचार करायला गेलो तर आपल्या डोक्याची केस जातील. ज्ञानोबरायनं एक अभंग लिहून ठेवला. आता नातं कसं लावायचं ते तुमचे तुम्ही लावा, मला काही अजून नातं लागलं नाही मला, अजून मला ते काही नातं कळलं नाही. मी अभंग सांगतो तुम्हाला. पती जन्मला माझे उदरी,
पती जन्मला माझे उदरी, माझे उदरी, पती जन्मला माझे उदरी, मी झाले तयाची नवरी, मी झाले तयाची नवरी, मी झाले तयाची नवरी, मी झाले तयाची नवरी, पती जन्मला माझे उदरी, मी झाले तयाची नवरी, झाले तयाची नवरी.
पती जन्मला एक स्त्री आहे आणि ती बोलत बोलत सांगते, काय म्हणते? पती जन्माला माझे दादा नाटकांचं गबे शेंगडे तुला कळलं तरी हान, नाही तर लांब होऊ नको कीर्तन.
उदरी.
काय कळलं तुला? ती म्हणते पती जन्माला माझ्या पोटी. नवरा पोटी जन्मतो का? तुमचं काय मत हो? अय जन्माला घालणार आहे, बोला की लवकर कना कना. पती आपल्या पोटी जन्मत मग ही कशी काय येड्यावानी बोलली हो? ती म्हणते पती जन्माला माझे उदरी आणि मी झाले परत त्याची, परत म्हणते मी झाले त्याची नवरी. आणि हे म्हणतो लिहो का? आता काय सांगावं मला सांगा बरं. ती म्हणते मी झाले तयाची नवरी. आई कधी पोराची बायको होऊ शकत? मग हिचं काय डोकं फिरलंय का? बघा तिचं डोकं फिकं काय फिरलं नाही, तिने घडवलंय. ध्यानात ठेवा, तिने घडवलंय. आणि ती दुसरी तिसरी कोण नाही, तिचं नाव आहे माया.
निर्गुण निराकार दादा माहुर माझे गाव, शकळ सांगावया आले बाई माझे नाव, शकळ सांगावया आले बाई माझे नाव, शकळ सांगावया आले बाई माझे नाव, शकळ सांगावया आले बाई माझे नाव. निर्गुण निराकार दादा माहुर माझे गाव, निर्गुण निराकार दादा माहुर माझे गाव, शकळ सांगावया आले बाई माझे नाव, शकळ सांगावया आले बाई माझे नाव, शकळ सांगावया आले बाई माझे नाव, शकळ सांगावया आले बाई माझे नाव.
निर्गुण निराकार स्वरूपातला आहे हो हे. हे आपल्या डोक्याच्या बाहेरचं आहे.
आहे.
आपल्याला व्यवहारातलं नातं सांगता येत नाही महाराज, तर ह्यांची नाते कवा जुळते? ती प्रतीक्षा ताई दुपारी किती मागे लागली, महाराज सांगावंच लागतंय. महाराज सांगतो, तुमच्याकरता सांगतो, पुढल्या वर्षी व्यासपीठाला आल्यावर नातं सांगा. आणि लगीन जमावणार नाही तर चांगलं आहे का?
एक स्त्री आणि एक पुरुष वाटणं चालली होती. समोरून एक माझ्या अरुण महाराजासारखा महाराज आला आणि त्यांना विचारलं, महाराज ही तुमच्या बरोबर चाललेली तुमची कोण आहे? बरं का, ध्यानात ठेवा बरं का, असलं चांगलं. सहज महाराजांनी विचारलं, तुमच्या बरोबर चाललेली तुमची कोण आहे? मी त्या महाराजाला सांगितलं, महाराज हिचा सासरा माझ्या सासऱ्याचा बाप आहे. नाही नाही, कळलं ना? सांगता का ना? तर कळलं का नाही प्रश्न? ही माझ्या बरोबरची चालली ना, हिचा सासरा माझ्या सासऱ्याचा बाप आहे. मग नातं कुठलं? ए म्हातारे, बरं का, कठीण आहे ना, व्यवहारातलं नातं सांगता येत नाही. एवढं ध्यानात ठेवा, पुढल्या वर्षी सांगा.
सांगा, विचार करून एक वर्ष तुम्हाला अवधी आहे.
व्यवहारातलं नातं सांगता येत नाही, देवाचं नातं काय? ती बोलते पण तिने केलं. हजारो वर्ष महाराज ब्रह्मनिद्रित होतो. ज्यावेळेस महाप्रलय होतो काहीच राहत नाही. पूर्वी पृथ्वीवर दादा थोर धुंदाट वारा सुटेल, मोठे मोठे पर्वत दाता उडून जातील, आकार जाईल, अवघा येईल निराकार. आणि त्यावेळेस एकटं ब्रह्म राहतं, ते हजारो वर्ष निद्रित असतं आणि ते झोपेतून जागं होतं ते निर्गुण स्वरूपामध्ये. आता ह्या बाबांनी प्रमाण दिलं म्हणून बोंबलाची पाळी आली ना, ती इतक्या मागे जायचं नव्हतं. आता परत खोली गेली हो म्हणणार तुम्ही काय सांगितलं मग? लय कुठं नाही. हे झोपू देत नाही तो, इतकं सरळ नाही ते. काढून कसं घेता येईल महाराजाकडं तेवढं बघतात. ऐका, 2 मिनिटात सांगतो. झोपलेला माणूस जागा होतो. झोपलेला माणूस जागा झाला म्हणजे काय आपण समजतो? काय क्रिया शरीराची काय होती रे दादा? तुम्ही आता कीर्तनाने गेला, झोपला आणि सकाळ उठला, शरीराची क्रिया काय घडली जाते बरं का? नीट आहे का? डोळे उघडले जातात, आपण म्हणतो जागे झाले. तसं ते झोपलेलं त्यानं डोळे उघडले महाराज, आणि डोळे उघडल्याबरोबर ते निर्गुण स्वरूपामध्ये ब्रह्म जागे झालं आणि त्याच्या नेत्रातून, ह्या दृष्टीतून माया उत्पन्न झाली. म्हणून आपण ज्या मायेमध्ये गुंतलो की नाही महाराज गड्यानं, व्यवहारातल्या मायेमध्ये फक्त दृष्टीमुळेच गुंतलोय. तिचं नाव आहे माया.
आणि ती जन्माला आली. त्याच्याकरता एकनाथ महाराजाचा अभंग आहे. पहिल्या कोट्याचं नाव त्या काय? असलं लय हाणावल्यावर देव घाबरते आणि घाबरलेला देव शांत असला तर बरा, नाहीतर धापास तोडून याचा तुझा बी घाणा आणि माझा बी घाणा. नाही नाही, असल्या वाजवण्याला तेजन तेजन लय जवळच समुद्र. बरं का? ती म्हणते तेथे एक ढालगज निर्माण झाली. महाराज म्हणले तिने पहा एवढी ख्याती केली. आता जी दिसते की ना आपल्याला सगळी, ती तिची ख्याती आहे, ते डोळ्यातून निर्माण झाली. म्हणून महाराजांनी तिला ढालगज शब्द वापरलाय का? तर ती म्हणते पती जन्माला माझे उदरीन मी झाले तयाची नवरी. किती ढालगज असेल. म्हणून तुम्हाला म्हणलं असं घडतं का? बरं, ढालगज शब्द आपल्यातला नाही, हे ह्यांच्यातला आवडता शब्द आहे. ढालगजी शिवी नाही, ढालगजी महाराज महाराज वृत्ती आहे. सहज बोलता बोलता झटका हाणून म्हणते त्या काय ढालगज आहेस गं. ढालगज या शब्दाचा अर्थ आहे नीट आहे का? किती वेळा जरी आपण सांगितलं तरी फिरून तशीच वागते. बाई हे करू नको, केल्याशिवाय राहत नाही. तिला म्हणते ती ढालगज. एकाला बायको मिळाली उरपाटी, म्हणजे असे नव्हते म्हणत नाही, उरपाटी मिळाली म्हणजे उरपाट्या विचाराची मिळाली. तिला म्हणलं का नाही आज मला भूक लागली लवकर जेवण कर, नाहीच करणार. उरपाट याला म्हणते ती उरपाट. पाहुणे आली म्हणून त्यानं सांगितलंय बघ पाहुणे आले ती अजिबात स्वयंपाक करायचा नाही, म्हणजे करणार. हिला काय म्हणायचं बरं का, हिला उरपाटी म्हणायचं. ते म्हणजे करणार. वैतागला शेवट काय करावं म्हणलं, वारकऱ्याची पंगत घालावी इच्छा म्हणत. हे म्हणला गोकुळताईच्या तिथं पाट्य सप्ताह बसलाय गाथा पारायणाचा, अजिबात आपण त्या वारकऱ्याला पंगत घालायची नाही. म्हणली मी घालणार. त्याला माहीत झालं ह्याला उपार्ट बोललं की ही सवच चालतंय.
शेवट वैतागल्या एक दिवशी घरातलं पाणी संपलं. म्हणला, हे बघ, घरातलं पाणी संपती, अजिबात नदीवर आणाय जायचं नाही. ती म्हणली, मी जाणार नाही. जा, पण म्हणला पाण्यात शिरू नको. म्हणली, मी शिरणार. शिर पर म्हणला लय आत जायचं. म्हणली, मी जाणार. आणि जी गेली ती अजून नाही आली. हिला उरफाटी म्हणायचं. तसे ही जी माया आहे का नाही, ही उरफाटी आहे. तिनं नातं सांगितलं. ऐका, तिनं ते ब्रह्म जागा झालं मग महाराज, तिचं नेत्र उघडलं, तिची उत्पत्ती झाली आणि परत त्याची शरीराची दुसऱ्या केली, त्याने जांभळी दिली. आणि बायबापा जांभळी शब्द मोडतो कुठला? जाम द्या की जांभळ्या काय होते आज काटाळली आपण मी. नाही नाही, जांभळी शब्द कुठला उठतो? हा नको कीर्तन तुला म्हणलंय लांब होशील तू. आई आता आईच राहिली नाही तर मग काय म्हणला मम्मी? नाही नाही.